युवा माझ्यासोबत आहे, त्यांना मला सांगायचं आहे, जरा येऊन पहा कोण कोणासोबत आहे, कुठल्या धुंदीमध्ये आहेत, कुठल्या मस्तीमध्ये आहेत. सत्तेचा माज आणि पैशाचा जोर फक्त त्यांना त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये लावायचा त्यांचा प्रयत्न आहे. पण मला माहिती आहे, माझ्या विक्रमगडची प्रामाणिक जनता यांच्या या भूलथापांना बळी पडणार नाही. आपल्या मतदारसंघामध्ये जवळपास मी 450 कोटीच्या योजना आणल्या. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे त्या जलजीवन योजनाची काय परिस्थिती आहे. चांगलं काम झालेलं आहे, पाईप चांगले टाकलेले आहेत, टाक्या चांगल्या झालेल्या आहेत. 450-500 कोटीच्या योजना या मतदारसंघामध्ये पाण्याच्या आणल्या, त्याचे 10% टक्केवारी कोणी खाली हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही सांगायची गरज आहे का? झेडपीचा अध्यक्ष कोण होता? टेंडर कोणामुळे झालं? जे आता हातात बॅट घेऊन त्या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी या जलजीवन योजनांचा किती सत्यानाश केला आहे हे आपल्या अख्ख्या विक्रमगड मतदारसंघातल्या जनतेने डोळ्याने बघितलेलं आहे. त्यामुळं ज्यांनी पीचवर यायच्या आधीच एवढा सत्यानाश केलेला आहे त्यांना तुम्हाला सगळ्यांना मिळून क्लीन बोल्ड करावं लागेल.
हम तुम्हारे साथ हैं.
आपल्या डोलारीमधली काही जमीन आहे 1200 एकर, ती एका ट्रस्टच्या नाशिकच्या नावावर आहे. हे भारतीय जनता पार्टीवाले सांगतात की जमीन आम्ही विकून टाकू, आम्ही डोंगर पोखरून ती वाळूंसाठी वापरण्याचा घाट तिथल्या मंत्र्यांनी संत्र्यांनी घातलेला आहे. आता वाळवण बंदरामुळे आधीच आपला आदिवासी तिकडे त्या ठिकाणी अडचणीमध्ये सापडलेला आहे, तिथला मच्छीमार अडचणीत सापडलेला आहे. आपल्या विक्रमगडमधला डोंगर पोखरून आपल्या तिथे वाळवंट करायचं आहे का? झाडीवर वाळवंट करायचं आहे का? मी तुम्हाला शब्द देतो, सुनील भुसारा या भागाचा आमदार असेपर्यंत, ही जनता माझ्यासोबत असेपर्यंत असं कुठलंही काम मी होऊ देणार नाही, ही खात्री देतो डोलारीवासियांना. आणि अनेक गोष्टी या ठिकाणी मला सांगायच्या आहेत. मग जव्हार मोखाड्यासाठी पाण्याची योजना आणली आपण, 27 कोटीची रुपयाची जव्हारची योजना आपण केली. मोखाड्यासाठी 36 कोटीचं पाईपलाईनचं काम चालू आहे. या विक्रमगडच्या नगरपंचायतला 5 कोटींचा निधी दिला आपण आणि फक्त विनंती केली नगरपालिकेला की हे आपल्या एवढा मोठा गाव आहे, अनेक या भागातले लोक या ठिकाणी बाजारासाठी येतात, एक चांगलं स्वच्छ संडास बाथरूमची व्यवस्था, पाटीलपाडा नाका इकडे आहे, इकडे जव्हार फाट्याचा आपला देवगडवाडीचा नाका आहे, तिकडे डहाणूचा नाका आहे, तिथं बांधा. इथल्या नगरपालिकेने काय बांधलं तुम्हाला माहित आहे का? रस्ता खाली आहे आणि 5 कोटीच्या गटारी वरती बांधलेल्या आहेत. असे इथले राज्यकर्ते आहेत. आणि म्हणून आज ज्या नगरसेवकांनी आपल्याकडे प्रवेश केला त्यांच्या हिमतीला मी सलाम करतो, त्यांना मी धन्यवाद देतो की पुढच्या काळामध्ये या विक्रमगडच्या शहरातील लोकांचे सर्व प्रश्न त्या ठिकाणी सोडवणूक करून एक चांगलं विक्रमगड, स्वच्छ विक्रमगड, सुंदर विक्रमगड करण्यासाठी आपला आमदार म्हणून मी प्रयत्न करीन. मोखाडा नगरपंचायतने खूप सुंदर आम्ही गार्डन.